हॅलो हॅलो, आवाज येतोय का? Hello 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 hello, आवाज येतो का? असेल तर एकदा वाय टाईप करा. आवाज येत असेल तर एकदा वाय टाईप करा, म्हणजे कोणाला आवाज येतो कोणाला नाही येत मला लक्षात येईल. आज आपण घरकुल सर्वे करताना ज्या तुम्हाला अडचणी निर्माण होतात त्या सर्व अडचणींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या पद्धतीने आपल्याला घरकुलचा सर्वे करताना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. या माध्यमातून यामध्ये कसा ज्या काय अडचणी आहेत त्या सर्व अडचणीचा आणि तुम्हाला येणाऱ्या लाईव्ह स्वरूपातील जे काय प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता सर्वप्रथम या ठिकाणी महत्त्वाचे काही प्रश्न आपण आधी सुरुवातीला काढलेले आहेत, त्यानंतर जे काय आपले प्रश्न असतील ते प्रश्न देखील आपण विचारू शकता. त्या प्रश्नाच्या माध्यमातून देखील तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करू, तुमच्या प्रश्नाचं देखील उत्तर या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करू. आता सर्वप्रथम या ठिकाणी जे काही प्रश्न काढलेले आहेत आपण काही, घरकुलसाठी कोण पात्र आहे, तर मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, घरकुलसाठी पात्रता ही याआधी सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केली होती, परंतु प्रामुख्याने लक्षात घ्या, ज्यांचं उत्पन्न महिन्याला पंधरा हजार रुपयापेक्षा कमी आहे, पंधरा हजार रुपयापेक्षा महिन्याला उत्पन्न कमी आहे आणि ज्यांच्या नावावर पाच एकरपेक्षा कोरडवाहू जमीन नाही असे, आणि ज्यांच्या नावावर बागायती जमीन अडीच एकरपेक्षा जास्त नाही असे असे नागरिक या घरकुलच्या सर्वेसाठी पात्र आहेत. त्यांच्यासाठी त्यांच्याकडे घर देखील कच्च्या स्वरूपाचं असणं आवश्यक आहे. आता यामध्ये पात्रतेचा विषय झाला. आता त्यानंतरचा विषय आहे की जॉब कार्ड नसेल तर, आता जॉब कार्ड नसेल तर काय करता येतं किंवा जॉब कार्ड नसेल तर कसा सर्वे करायचा याची माहिती देखील आपण एक स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे की जॉब कार्ड जर तुमच्याकडे अवेलेबलच नसेल तर तुम्ही कसा सर्वे करू शकता, किंवा जर तुम्हाला सेल्फ सर्वे करायचा असेल तर सेल्फ सर्वेसाठी तुम्हाला कशा पद्धतीने सर्वे करता येईल. हा सर्वे जो काय आहे तो जॉब कार्ड नसताना देखील कसा करायचा याचा देखील व्हिडिओ आपण टाकलेला आहे की असिस्टंटच्या माध्यमातून आपण सर्वे करू शकता. परंतु जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जॉब कार्ड देखील मिळवू शकता. जॉब कार्ड कसं मिळवायचं याचा देखील व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील पाहू शकता. आता त्यानंतर घरातील किती सदस्यांना सर्वे करता येतो, आता घरातील किती सदस्यांना सर्वे करता येतो या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल किंवा याचा जर असेल तर हा जे काय तुम्ही जेवढे घरातील सदस्य आहेत त्यांचं वेगवेगळं जर जॉब कार्ड असेल तर वेगवेगळा सर्वे करू शकता, परंतु एकाच जॉब कार्डमध्ये जर तुमच्या सर्वांची नावे असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्वे फक्त एकच करता येणार आहे. तुम्हाला जॉब कार्ड वेगवेगळं करावं लागणार आहे. जर तुम्ही जॉब कार्ड वेगवेगळं केलं तरच तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे सर्वे करता येतील, हे लक्षात असू द्या. आता त्यानंतरचा प्रश्न जो आहे, आता Kailas Kadam, job card not verified due to following reason unable to connect with, हा जो प्रॉब्लेम आहे तुमचा कैलास कदम, हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम तुमचा साईटचा आहे. जी काय जॉब कार्डची साईट आहे, जी काय रोजगार हमी योजनेची जी साईट आहे त्या साईटचा प्रॉब्लेम आहे. त्या साईटच्या प्रॉब्लेममुळे आपल्याला हा एरर येतोय. तुम्ही परत परत ट्राय करत राहा आणि जर तितक्यावरही होतच नसेल तर तुमच्या जॉब कार्डमध्ये देखील प्रॉब्लेम असू शकतो. यामध्ये दोन कारण आहेत. एक तर प्रामुख्याने तुम्ही साईटचा प्रॉब्लेम असणार ऐंशी टक्के, परंतु त्यात जरी दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर तुमचा जॉब कार्ड नंबर जर डिलीटेड असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी तसा प्रॉब्लेम येऊ शकतोय. त्यामुळे तुमचं जॉब कार्ड व्यवस्थित चालू आहे का, ऍक्टिव्ह आहे का हे एकदा तपासून पहा. यादीच्या माध्यमातून देखील तुम्हाला तपासता येतं. जर तुमचं नाव ग्रीन यादीमध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जॉब कार्ड तुम्हाला व्हेरीफाय होईल, अन्यथा तुम्हाला जे काय जॉब कार्ड आहे ते करता येणार नाही. आता या ठिकाणी आणखी एक विषय होता, आधार व्हेरिफिकेशनचा जो प्रॉब्लेम आहे. आता आधार व्हेरिफिकेशनचा जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच जणांना येतोय. याचं कारण काय आहे तर प्रामुख्याने लक्षात घ्या, जे आधार व्हेरिफिकेशन करताना तुम्हाला जो प्रॉब्लेम येतोय त्या प्रॉब्लेमचं मूळ हेच, जर तुम्ही आधारवरचं जे काय नाव टाकताय त्या नावामध्ये काहीतरी चूक करता, ज्यामध्ये ए ई I O U यापैकी कोणताही एखादा प्रॉब्लेम असू शकतो. त्यातील एक कोणताही एक प्रॉब्लेम तुम्ही जर थोडी जरी त्यात मिस्टेक केली तरी देखील तुमचं आधार जे आहे ते व्हेरीफाय होत नाही. त्यानंतर महिलांचे फेस कॅप्चर करावं लागतं का, तर हो, जर तुम्हाला या ठिकाणी सर्व पद्धतीनुसार जर तुम्हाला घरातील सर्व सदस्यांची नावं, महिलांची नावं जर त्यात ॲड करणार असाल तर तुम्हाला सेल्फ सर्वे करताना महिलांचा फेस घेणं आवश्यक आहेच. महिलांचा फेस त्या ठिकाणी कंपल्सरी घेतच आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आताच विषय झाला किंवा जॉब कार्ड जे कनेक्ट याचा जो प्रॉब्लेम आहे रोजगार हमीचा तो आपण कव्हर केलेला आहे. आता सर्वे अपलोड होत नाही. सर्वे अपलोड होताना अडचण काय, तर याआधी सर्व्हरचा प्रॉब्लेम होता, परंतु आता सध्या आता सध्या आप ॲप जे आहे ते अपडेट झालेलं आहे. अपडेट झाल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कसल्याही प्रकारची आता अडचण येणार नाही, सर्वे आपला अपलोड होईल. परंतु सर्वे अपलोड करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार आणि जॉब नंबर हे दोन्ही देखील व्हेरीफाय होणं आवश्यक आहे. जर दोन्ही व्हेरीफाय असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी ते अपलोड करता येणार आहे किंवा तुमचा सर्वे सक्सेसफुली अपलोड होणार आहे. जॉब कार्ड ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट करत नाही. आता जॉब कार्ड ॲक्सेप्ट न करण्याचा आपण याआधीच चर्चा केली होती की जॉब कार्ड काय ॲक्सेप्ट करीत नाही. जॉब कार्ड ॲक्सेप्ट न करण्यामागचं कारण आहे तर तुम्ही एक तर तुमची जॉब कार्ड नंबर टाकताना चुकवताय किंवा तुमचं जॉब कार्ड डिलीटेड लिस्टमध्ये आहे. आता जॉब कार्ड डिलीटेड आणि ॲक्टिव्ह हे जी लिस्ट आहे ग्रीन आणि रेड ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. याबद्दल आणखी एखादाही व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न करू ज्याच्या माध्यमातून तुम्हाला जॉब कार्ड जे ॲक्सेप्ट होत नाही, कुणाचं जॉब कार्ड रिजेक्टेड आहे आणि कुणाचं जॉब कार्ड ॲक्टिव्ह आहे हे देखील कसं पाहायचे तुमच्या लक्षात येईल. आता सर्वेसाठी घरातील किती व्यक्ती लागतात? आता असं काही या ठिकाणी मेन्शन नाही की तुम्ही पाच व्यक्ती असावा, चार व्यक्ती असावे, तीन व्यक्ती असावे किंवा दोन व्यक्ती असावे, असा कोणताही या ठिकाणी नियम नाही. परंतु जेवढे तुमच्या घरात सदस्य असतील तेवढे सदस्य तुम्ही टाकू शकता. परंतु जर अठरा वर्षापेक्षा जास्त एखादी व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीचा तुम्हाला स्वतंत्र सर्वे करायचा असेल तर त्या व्यक्तीचा सर्वे करताना त्यामध्ये नाव नोंद करू नका, कारण स्पेशल जॉब कार्ड करून त्या व्यक्तीचा तुम्ही एक वेगळा सर्वे करू शकता जर ती व्यक्ती देखील पात्र असेल तर. जुन्या ॲपमध्ये सर्वे केला, परत नवीन ॲपमध्ये सर्वे करायचा का? तर जर आपण जुन्या ॲपमध्ये सर्वे केला असेल तर आपल्याला परत नव्याने नवीन ॲपमध्ये सर्वे करण्याची आवश्यकता राहणार नाही, हे लक्षात असू द्या. जर आपल्याला त्या जुन्या ॲपमधील आपला सर्वे जर सक्सेसफुली अपलोड झाला असेल तर आपल्याला या ठिकाणी कसल्याही प्रकारचा सर्वे अपलोड करण्याची आवश्यकता राहणार नाही आहे, हे लक्षात असू द्या. आता याच्या व्यतिरिक्त काही आपले प्रॉब्लेम असतील, काही आपल्या अडचणी असतील, काही असतील, आता जवळ जवळपास जेवढे कमेंटच्या माध्यमातून आपल्याकडे प्रश्न आले होते ते जवळपास सर्व प्रश्न कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त जर काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही आपल्या समस्या असतील तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, कमेंटच्या माध्यमातून असेल, कुठूनही आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. लक्षात असू द्या, या ठिकाणी आपल्याला एक आणखी एक हे झालंय किंवा लाईव्ह येताना फक्त सबस्क्रायबर जे आहेत त्यांनाच कमेंट करता येते या लाईव्हमध्ये, अदर व्यक्तींना कमेंट करता येत नाही. ती सेटिंग थोडी चेंज करण्याची राहिल्यामुळे असा प्रॉब्लेम येतोय, त्यामुळं काय अडचण नाही, तुम्ही नंतर देखील या व्हिडिओवर कमेंट करू शकता आणि त्याच्या माध्यमातून देखील तुम्ही माहिती घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त जर काय आपले प्रश्न असतील तर व्हॉट्सअपवर विचारा किंवा कमेंटच्या माध्यमातून विचारा, आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर चला, दिलेली माहिती आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट.